नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. काल रविवारी लातूरमध्ये आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते भूमिपूजनाचा कार्यक्रम होत होत असताना भाजपच्या कार्यकर्त्यांनी अचानकपणे कार्यक्रमामध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी एका कार्यकर्त्याला कार्यक्रमात घुसताना पकडून त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. भाजपचं म्हणणं आहे की कसलीही वर्क ऑर्डर नसताना भूमिपूजनाचा कार्यक्रम महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केला जात आहे. त्या संदर्भात स्पष्टीकरण देण्यासाठी आज काँग्रेस भवन येथे बा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपवर हल्लाबोल केला. त्या संदर्भातली एक बातमी आपण पाहूयात. लातूरात भाजपचे आंदोलन म्हणजे चमकोगिरीसाठी स्टंटबाजी, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांचा भाजपवर हल्लाबोल. काल रविवारी सायंकाळी लातूर शहरातील प्रभाग अठरामध्ये आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते रस्ता विकास कामांचे भूमिपूजन होत असताना शहर जिल्हा भाजपने कार्यक्रमामध्ये घुसून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न लातूरच्या राजकीय संस्कृतीला शोभणारा नव्हता. भाजपच्या नावावर स्टंटबाजी करून स्वतःची चमकोगिरी करून घेण्याचा हा प्रयत्न असल्याचा हल्लाबोल काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी भाजप शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांच्यावर नाव न घेता आज पत्रकार परिषदेमध्ये केला. भाजपने काल काँग्रेसच्या कार्यक्रमात केलेल्या राड्यानंतर आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी आज चौदा जुलै रोजी सायंकाळी चार वाजता काँग्रेस भवन येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यावेळी ॲडव्होकेट किरण जाधव बोलत होते. माजी सभापती अशोक गोविंदपूरकर म्हणाले, लातूरच्या संस्कृतीला गालबोट लावण्याचे काम भाजपकडून केले जात आहे. याचे उत्तर आमच्यापेक्षा मनपा निवडणुकीत जनताच देईल. स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी देशमुखांना विरोध करण्यासाठी भाजपची ही स्टंटगिरी होती. तसेच माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे म्हणाले, लातूरच्या कार्यक्रमात वरवंटीच्या भाजप कार्यकर्त्याचे काय काम होते? तो गैरप्रकार करण्यासाठीच आला होता. त्याला मारहाण केली नाही तर आम्ही त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभय साळुंके यांनीही भाजपच्या राजकारणावर टीका केली. ते म्हणाले, विकास कामांचे भूमिपूजन करण्याचा आमदारांना घटनादत्त अधिकार आहे. तसेच मनपाचे माजी महापौर दीपक सूळ यांनी म्हटले की विकास कामांचे फसवे उद्घाटन होत आ होत आहे असा विरोध विरोधकांचा आरोप आहे. हे साफ चुकीचे आहे. कामांची वर्क ऑर्डर होती. माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे यांनी म्हटले की सत्ताधारी भाजपवाले गुजरातच्या कंपनीला पोसण्यासाठीच असे प्रकार घडवत आहेत. या पत्रकार परिषदेला माजी उपमहापौर कैलास कांबळे व इतर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
हे बघा, लातूरला एक सांस्कृतिक राजकारणाचा वारसा लाभलेला आहे आणि काल कुठेतरी अशा या घटनेमुळं त्याला काळीमा फासलेला प्रयत्नच म्हणावा लागेल याला. त्यांच्याकडनं हा काळीमा फासण्याचा प्रयत्न झाला. या घटनेचा आम्ही निषेध करतो. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या बॅनर खाली कुणीतरी त्याचं वैयक्तिक चमकुगिरी करते की काय, अशा प्रकारचं ते कालचं कृत्य होतं. या जो काल काम कार्यक्रमाचा जो शुभारंभ त्या ठिकाणी कामाचा झाला, त्याची वर्क ऑर्डर आमच्या सोबत आहे. आज तिथं आपल्या सर्वांच्या पाहण्यासाठी सुद्धा आम्ही ती घेऊन आलो. त्यामुळे त्यांच्या या म्हणण्यामध्ये कुठेही तथ्य नाही की या कामाची वर्क ऑर्डर नाही.
त्याचा दुसरा मुद्दा असा होता की या कामाचं, या रस्त्याच्या आधी ड्रेनेजचं काम पूर्ण झाल्याशिवाय रस्ता होऊ शकत नाही.
बघा, ड्रेनेजच्या कामाचं कुठलंही आजपर्यंत महानगरपालिका प्रशासन सुद्धा सांगायला तयार नाही की हे कधीपर्यंत संपणार आहे. याचं कुठलंही रोडमॅप नाही, त्याचं कुठलंही नियोजन नाही आणि प्रोसेस लेंदी आहे. त्यामुळे तोपर्यंत काही नागरिकांनी खड्ड्यातनं जायचं.